अय्यो, प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika. Okay, part आहे एटी फाईव्ह. अहो, सो मग पार्ट एटी फोरमध्ये बघितलं होतं आपण, अश्विकाच्या घरचे बाहेर गेलेले असतात फॉर टू डेज, तर शुभ येऊन असतो घरी. मग दोघेही फुल एन्जॉय करतात शुभ अश्विका. आणि मग इव्हनिंगला अश्विका बाल्कनीमध्ये असते तेव्हा एका मुलाशी बोलते, तर ते ऐकता शुभ रूममध्ये बोलावून घेतो. सो आता पुढे बघू काय घडणार आहे दोघांमध्ये. तर शुभ खूप जास्त चिडून बोलतो की नाही आहे घरी, हा एक वाक्य बोलून बाजूला होता येत नाही का? जे तू त्याला केव्हा येणार, कुठे गेला, कोण कोण गेले सर्व सांगत बसली. तुला अक्कल कमी आहे का? तुला सांगून आहे ना कोणत्याही मुलाशी बोलायचं नाही, आणि जर कोणी काही बोलले तर विचारले तर तेवढंच कमीत कमी शब्दात बोलून शांत बसायचं. मग कळत नाही का तुला? कशाला फालतू चांगल्या मूडची वाट लावायची असते तुला नेहमी? का नेहमी नेहमी अशाच घाण चुका करून मला हर्ट करत असते? तुला आवडतं का असं मुलांना वगैरे बोलायला? जर हो असेल तर सांग, देतो तुला मीच दहा बारा मुलांची नंबर्स. तर हे शब्द ऐकताच अश्विका चटकन शुभच्या गालावर मारते आणि तसंच रडायला लागते. स्वतःच स्वतःच मारली आणि स्वतःच रडते. वाह. शुभ बोलून गेल्यावर त्याला कळतं की रागारागात खूप अति बोलला आणि मग तसंच अश्विकाला बोलत असतो की रडणं बंद कर, आला राग झालं हट तर दिलीस ना मारून, मग रडत का आहेस? तर अश्विका तसंच रडत ओरडून बोलते की हो मारणार, पुन्हा मारणार, यापेक्षा जोरात मारणार. काय करणार आहेस तू? जसं बोलताना भान नव्हतं, काय बोलत आहेस तसंच हात उचलणार आहेस का माझ्यावर? सांग ना, उचलणार आहेस का? तेच एक राहिलं आहे आता, सो तेही करून घे, मग काही शिल्लक राहणारच नाही आहे. तर शुभ लो व्हॉइसमध्ये बोलतो की मग तुला माहिती आहे ना आणि सांगूनही आहे ना की कोणत्याही मुलाशी बोलताना कमीत कमी बोलायचं, मग तरी तू हे सर्व का सांगत बसले की बाहेर गेली आहे पूर्ण फॅमिली आणि उद्या येईल वगैरे? सिम्पली सांगायचं होतं घरी नाही आहे, that's it. Ashvika बोलते प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी कशी काय होऊ शकते यार शुभ? कसं काय तुझाच विचार सांगत असतो? माझं मन आहे ना वेगळं, मग त्या वेळेत मला जे सुचलं ते मी बोलली आणि तुला जे सुचलं ते नाही बोलू शकले मी, कारण मला ते अगदी तुझ्या मनात आलं तेच नाही सुचलं, तर माझी काय चूक? प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो ना, हे तूच बोलतो ना नेहमी. मग वेगळं बोलणं, वेगळं विचार येणं हे नाही होऊ शकत का? हां, करेक्ट. शुभ बोलतो I am sorry Ashvika, माझं चुकलं. कोणत्याही मुलाला बोलताना तुला घेऊन मी कुठेतरी नेहमीच over protective, over possessive, over caring, over jealousy, over loving होऊन जातो आणि यापैकी कुठलीही गोष्ट किंवा या व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट जेव्हा ओव्हर होते तर त्याला काही अर्थ नसतो आणि मला हे नेहमी कळतं पण वळत नाही, आणि तरी पण मी पूर्ण प्रयत्न करून वळवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेवढं वळतपर्यंत प्लीज माझी साथ सोडू नको आणि माझ्यापासून लांब पण जाऊ नको प्लीज अश्विका. <laughs> अश्विका बोलते, तुला प्रत्येक गोष्टीची पुरेपूर जाणीव असते शुभ, मग तरी तू का बरं असं नेहमी नेहमी मुलांना घेऊन ओव्हर बिहेव करतो, ज्यामुळे तुला नेहमी एकच एक माफी मागावी लागते? तुला भीती का नाही वाटत मी सोडून देण्याची? का तू मला नेहमी गृहीत धरल्यासारखा वागतो? का नेहमी मीच घाबरून सर्व विसरून परत जवळ येऊन तुला समजून घेते? तरी ऐकत शुभ तसंच अश्विकाकडे बघतो आणि हग करून रडायला लागतो. फायनली शुभ पण इमोशनल झालेला आहे. <laughs> सो मग अश्विकाला सुद्धा रडायला येत असतं, तर तसंच आप-, आपले अश्रू बाहेर नाही येऊ देता तसंच शुभचे अश्रू पुसून देत बोलते. तर तसाच शुभ परत अश्विकाला हग करत अश्विकाच्या गोदीमध्ये डोकं घालत रडतो. तर अश्विका तसंच शुभचं फेस वर करत बोलते की काय झालं, माझ्याकडे बघ, वर बघ शुभ, शुभ रडणं बंद कर, काय झालं सांग. शुभ ऐकतच नसतो आणि तसंच अश्विकाच्या गोदीमध्ये डोकं ठेवून रडत असतो खूप. तर अश्विका पण डोकं ठेवू देते आणि मग बोलते की काय झालं शुभ, का रडत आहेस तू इतका, काय झालं, प्लीज बोल ना बाळा, सांग ना सोना मला, काय होतंय तुला? तर शुभ दोन मिनिटांनी शांत होत अश्विकाचा हात आपल्या हातात घेत बोलतो की मी तुला डिझर्व नाही करत, सोडून देतो मला, तुला काय मी कोणत्याच मुलीला डिझर्व नाही करत, सो प्लीज तू मला सोडून दे आणि मूव्ह ऑन करून घे. मूव्ह ऑन हा शब्द ऐकताच अश्विका खूप रागात बघत असते शुभला, तर शुभ तसंच मूव्ह ऑनचं लेक्चर देत बोलत असतो. तर अश्विका तसंच कानाखाली मारते आणि बोलते की जस्ट शट अप नाव, एक शब्द जरी बोलला ना यापुढे तर खरंच सांगते माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. तर शुभ तसंच शांतच बसतो. वा. <laughs> अश्विका बोलते तुझ्यावर प्रेम करते आणि मी जेव्हापासून तुझा राग माहीत झालं मला की तो राग माझ्यापेक्षा जास्त जवळचा आहे, तर तेव्हाच डिसाईड केली मी की कितीही काही झालं तरी हा माझ्यासमोर याच्या रागाला चूज करणार. अरे जेव्हा ही गोष्ट मला कळली तर तेव्हाच सोडू शकली नाहीये मी, तर आता काय सोडू मी तुला? एक गोष्ट लक्षात ठेवू शकतो, जर कधी तूच सोडून दिला मला तरी मी दुसऱ्यासोबत लग्न करणार नाही आणि तुझ्यामधून बाहेर येऊ शकणार नाही. माझं आधीपासूनच होतं की जर कधी प्रेमात पडले तर कायम त्याच व्यक्तीची बनून राहणार. मग लोक काय बोलतात, घरचे बाहेरचे कोण काय बोलतात याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही आहे. एक व्यक्ती गेल्याने लाईफ एंड होत नाही हे बरोबर आहे, पण एक व्यक्तीसोबत बघितली गेली लग्नानंतरची लाईफ, ती स्वप्न सुद्धा दुसऱ्यासोबत पूर्ण होत नाही. कळलं? अश्विका बोलतं, तू जे हे बोलतो ना मला अदरसोबत बोलू नको किंवा तुला जी कोणती भीती आहे त्या भीतीला कसं लांब करू माहिती नाही, पण एक लक्षात ठेव, माझ्या मनात डोक्यात चोवीस तास तू प्रेझेंट असतो. मी दहा मुलांसोबत जरी बोलत असेल ना तरी माझा शुभबद्दल मी जे फील करते ना ते परत कधीच कोणाबद्दल फील होऊ शकत नाही. तुला हे खूप चांगल्या प्रकारे माहिती असेल की मी देवपूजा वगैरे किती करते.
आणि किती काय मानते ते. जर माझं तू नाही झालं ना तर पूर्ण लाईफ मी यातच देऊन देणार. फक्त मॉम डॅड आणि जॉब आणि देवपूजा यातच बिझी करून घेणार मी, पण लग्न with other boy my foot. आणि परत मला कधी कोणत्याही मुलाला घेऊन काही ऐकवलं ना तर याद राख, आज दोन कानाखाली मारली असेल पण यानंतर चार मारणार आणि आईंना पण सांगणार. Oh my god, so cute धमकी. <laughs> शुभ तसंच हग करतो अश्विकाला आणि मग दोघेही मस्त तसंच हग करून बोलतात. आणि मग अश्विका टाईम बघते तर पावणे आठ झालेले असतात. तर लगेच शुभला बोलते की तुला भूक नाही लागली का, बाहेर जायचं होतं ना आपल्याला. तर शुभ लगेच अश्विकाचं स्टमकला प्रेस करत बोलतो की तुझं पण स्टमक खाली खाली झालेलं आहे, सो चल जाऊ आता बाहेर जेवायला, जा पटकन फ्रेश हो आणि मग लगेच जाऊन येऊ आपण. तर अश्विका हो बोलून मस्त जाते, रेडी होते आणि मग शुभ पण फ्रेश होतो आणि मग दोघेही निघतात बाहेर जायला. तर आधी शुभ बाहेर येतो, बाईक काढतो आणि मग पाच मिनिटांनी अश्विका येते आणि गेट लॉक करून लगेच बाईकवर बसते. फायनली डिनरसाठी बाहेर जात आहेत दोघेही. आय हाय. <laughs> सो मग बाईकवर जाताना दोघेही कन्फ्यूज असतात. तर अश्विकाला विचारतो की काय ग, कुठे जायचं आहे आपण? तर अश्विका बोलते की अरे मागे एकदा गेलो होतो ना आपण, तर तिथेच जाऊ चल. तर शुभ ठीक आहे बोलतो आणि मग तिकडेच जातात दोघेही जेवायला. आणि मग तसंच तिथे पोहोचतात आणि जातात आत. तर अश्विकाला सांगतो ऑर्डर द्यायला, तर अश्विका तसं डिस्कस करूनच ऑर्डर देते. आणि मग बोलत बसलेले असतात तर त्यांचा ऑर्डर येतं आणि मग इटिंग चालू, खायचं प्यायचं चालू. <laughs> अश्विकाला घरून कॉल येतो तर तसंच रिसीव्ह करत शुभला शांत राहा बोलते. तर शुभ पण शांत असतो आणि अश्विका बोलत असते आपल्या पप्पासोबत आणि मग ते विचारतात की कुठे आहेस, जेवली का, तुला काही त्रास तर नाही होत आहे ना बाळा? तर अश्विका बोलते की पप्पा मी एकदम मज्जेत आहे, सो तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि काही वाटलंच तर मी कॉल करते तुम्हाला तसं, आणि मावशी वगैरे आहेतच इथे, सो एवढं काही नाही टेन्शन घेण्यासारखं. आणि मी बाहेर आले फ्रेंडसोबत जेवायला, सो जेवण झालं की जाते घरी. तर ते ठीक आहे बोलतात आणि मग कॉल कट. तर कट होताच बघते तर शुभ पण थांबलेला असतो जेवायचा. अश्विका विचारते की अरे काय झालं, तू का थांबला असं जेवायचा? तर शुभ सांगतो की असं कसं तुला सोडून फिनिश करणार होतो मी, सोबत आलो आहे तर सोबत व्हायला हवा ना जेवण, मग कर स्टार्ट आता. आणि मग दोघेही परत जेवायला लागतात आणि मग ते सर्व झाल्यानंतर शुभ बिल पे करायला जातो तर ते सांगतात की बिल ऑलरेडी पेड असतं. तर शुभ बघतो अश्विकाकडे, तर अश्विका पण मस्त स्माईल करत इशारा करते की झालाय पेड, don't वरी, <laughs> चल निघायचं का आपण? तर शुभ विचारतो की का ग, तू का बरं पे केली बिल? तर अश्विका सांगते की अरे नेहमी तू करतो, मग आज मी केलं, तर एवढं काही नाही त्यात. हां, शुभ ठीक आहे बोलून बाईक काढतो आणि मग दोघेही निघतात. तर शुभ बोलतो की आधी माझ्या घरी जाऊ, मला जॅकेट घ्यायचं आहे. तर अश्विका बोलते की मी सोबत असताना तू साधी टी शर्टसुद्धा नाही ठेवत झोपताना.
मग आता असं कुठे जायचं आहे जे तुला जॅकेट वगैरे हवं आहे? तर शुभ सांगतो की मला बाहेर जायचं आहे ऑफिस कलिगसोबत, सो म्हणून. मग येतो रात्री मी बा झोपायला बारापर्यंत वगैरे. तर अश्विका तसाच रागात बोलतो की लग्न आधीच तू मला एकटी घरी सोडून जाणार आहेस, म्हणजे लग्नानंतर हे होणारच आहे. तर शुभ बोलतो की अगं पण मम्मा असणार आहे घरी नंतर, तुला कशाची भीती आहे मग? तर अश्विका बोलते की यार तुला खरं समजावून सांगावं लागेलच का मला, इतकी कमी अक्कल आहे का तुला, नाहीतर तेव्हा सगळं करतो तुला. शुभ बोलतो अगं पण मला वाटलं की तू जाऊ देणार म्हणून तुला काही विचारलं नाही, आणि असं पण बारापर्यंत येणारच आहे ना मी, मग एवढं काय त्यात. हां. <laughs> अश्विका बोलते म्हणजे मला खरंच यावर अक्कल द्यावी लागेल तुला, कारण अक्कल असती तर इतकी मोठी गोष्ट एवढं काय त्यात बोलून शांत बसला नसता. सो मिस्टर शुभ, इथे घरी मी एकटी का आहे तर तुझ्यासाठी, I mean तुझ्यासोबत राहता येईल, छान दोघांना टाईम स्पेंड करता येईल, आणि इव्हन नाईटला पण मी जाऊ शकत होते मावशीकडे, पण नाही गेली कारण तू सोबत राहतो बोलला म्हणून घरी एकटी राहते असं सांगितले. आणि झोपायला सोबत म्हणून कझिन येणार होती तर तिला पण नको येऊ बोलली, कारण तू सोबत राहणार होता पण तुला हे सर्व काही नको आहे. तुला तर काय मज्जा म्हणून ऑफिसच्या लोकांसोबत कुठेतरी फिरायला जायचं आहे, तेही मध्यरात्री बारापर्यंत, आणि हे तू मला साधं विचारलं सुद्धा नाही, म्हणजे मी फॅमिली प्रोग्राम सोडून तुझ्यासाठी घरी एकटी राहिली याची काही व्हॅल्यूच नाही. So mean you are. Shubh शांतच बसतो आणि मग अश्विकाचं घर येतं तर पटकन अश्विका उतरते आणि बोलते की जा मग जाऊ ना फ्रेंड्ससोबत. तर शुभ काहीच बोलत नाही आणि बाजूच्या घरापुढे बाईक ठेवतो आणि जातो सोबतच अश्विकाच्या. तर अश्विका बोलते की अरे तू बाहेर जाणार होता ना, मग काय झालं, प्लॅन कॅन्सल नाही करायचा असं एकदा हो बोलल्यानंतर, जा ना जाऊ नये हो बोलला आहेस तर, जा जा. <laughs> Next part is coming soon guys. <laughs> So part eighty सिक्समध्ये बघणार आहे आपण यावर शुभ काय बोलतो, कसा रिॲक्ट होतो आणि जिकडे जाणार होता तिकडे जाणार का, आणि नाही गेलं तर शुभ अश्विकासोबत कसा टाइम स्पेंड करणार, काय काय बोलणं होणार, हे सर्व जाणून घ्यायला पुढच्या पार्टचं वेट करा. So writer and editor Shubh Wasekar. I hi.